हाय हॅलो नमस्कार मंडळी. तर सगळ्यांच्या घरी रात्रीच्या उरलेल्या पोळ्या असतातच, तर त्यापासून एक काहीतरी नवीन आणि युनिक बनवायसाठी काहीतरी करतो आपण. त्याच्यासाठी आपण या कुरकुरीत अशा पोळ्या करणार आहोत आपण.
तर आता आपण घेणार आहोत तेल, ते पण सोयाबीनचं, ते पण एक वाटी. तेल थोडंसं एकदम गरम होऊ द्यायचं, जास्त पण गरम नाही, थोडंसं थोडंसं गरम. तर हे तेल गरम झालेलं आहे आता. आता याच्यात आपण टाकणार आहोत पोळ्या. त्या पण एकदम छान प्रकारे कुरकुरीत होईपर्यंत त्याला तळू द्यायचं. त्याला अशा प्रकारे 2-3 वेळेस प्रेस करायचं आणि त्याला छान मस्त लाल लाल होईपर्यंत तळू द्यायचं व्यवस्थित. मग त्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तरी खायला आहे ना खूप खूप छान, म्हणजे कुरकुरीत एकदम मस्त. अजून आपल्याला खूप खूप प्रॉब्लेम होतो ना एखाद्या वेळेस शिळ्या पोळ्या पडल्या आहेत बाबा, आपल्या कशा जाणार कशा नाही, आपण त्याचे चुरमा करतो वगैरे, समजा बरेचसे प्रकार करतो, पण हे थोडंसं वेगळ्या प्रकारचं आहे. त्यात असं थोडंसं म्हणजे एकदम कुरकुरीतपणा असतो, डबल त्यात थोडंसं तेल म्हणजे थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं तिखट टाकायचं, त्याला मस्त प्रकारे असं तळून वगैरे घ्यायचं. तर आता ही शेवटची पोळी आहे, आपलं तळणं झालेलं आहे. आता बघूयात पुढचं कसं झालंय कसं नाही, कुरकुरीत झालंय की नाही हे तुम्हाला पण दाखवायचं आहे मला, आणि ते बघूयात आता. तळू तळू.
तर आता ह्या कुरकुरीत अशा पोळ्या रेडी आहेत. आता यावर काहीतरी स्पेशल टाकूया. स्पेशल म्हणजे असं वेगळं काही नाही आहे, पण थोडंसं असं मीठ आणि तुम्हाला लागतच असेल तिखट तर तिखट टाकू शकता तुम्ही, तर तुमच्या हिशोबाने जसे असेल तसं. तर बघा ह्या किती किती अशा कुरकुरीत झाल्या आहेत. हे पहा, अशा दिसतच असेल तुम्हाला, असे एकदम सगळ्या अशा कुरकुरीत खायला एवढं भारी लागतात. सगळ्यांना वाटत असेल बाबा शिळ्या पोळ्यांचं कोण करणार आहे, कसं करणार आहे, पण एकदा ट्राय करून बघा, काय हरकत आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. Okay, bye.